त्याच्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की अंडरग्राऊंड पार्किंग ज्या ज्या ठिकाणी प्रस्तावित केलं जातं साधारणपणे महत्वाच्या दिवशी किंवा काही कार्यक्रमाच्या दिवशी हे अंडरग्राऊंड पार्किंग सिक्युरिटीचं कारण दाखवून बंद केलं जातं तर खरोखर या अंडरग्राऊंड पार्कची गरज आहे का तसंच आम्ही रेस्कोर्स पण बोलतो आणि ता हाच मुद्दा आहे की कुठचाही महत्वाचा दिवस असला किंवा कार्यक्रम असला तर अंडरग्राऊंड कार पार्किंग हे सिक्युरिटीच्या कारणामुळे बंद केलं जातं तर ह्याच्यावर सरकारने विचार करावा आणि मला वाटतं स्थानिकांची जी भूमिका आहे ती त्यांनी लक्षात घ्यावी पाहिलं जात नाही अर्थात तेच मी सांगत आहे ना की थे तिकडचं स्तूप असेल किंवा इकडे आपण पाहिलं असेल बाणगंगेचे तिथे ज्या कॉन्ट्रॅक्टरनी डॅमेज केलंय आम्ही दुपारी आता तिथे पाहायला चाललेलो आहे ते जे डॅमेज झालेलं आहे त्याचं तर नुकसान भरपाई कोण करणार कितीतरी वर्ष शेकडो वर्ष ह्या काही गोष्टी आपल्या आहेत ते हेरिटेज म्हणून आपण जपत आलेलो आहोत धार्मिक स्थळ आहेत आणि ह्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई व्हायला पाहिजे आणि माझी माहिती अशी आहे की ह्याच कॉन्ट्रॅक्टरनी अंबरनाथ देखील इथे काम केलेलं आहे आणि महाबळेश्वरमध्ये मध्ये कोणाचं तरी बंगला देखील बनवण्याचं काम हाती घेतलेलं आहे नागपूरचे पालकमंत्री पद्धतीने मला वाटतं सरकारच कुठे आपण जागा आहे का हे पाहायला मिळते आता मी वरली इथे जी आरे डेअरीची जिथे सगळे रहिवासी आहेत जे कामगार तिथे राहत असतात तिथे जाऊन आलो कालकडे एक मोठी बिल्डिंग तिथे आपण पाहिला मोठा बॅल्कनी कोसळलेली आहे अनेक वर्ष माझ्या आधीचे आमदार असतील मग सचिन भाऊ वाहेर साहेब असतील सुनील शिंदे साहेब असतील हे सगळेच पाठपुरावा करत आलेले आहेत आमचं सरकार असताना थोडी डागडुजी तिथे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि नंतर एकंदर तिथून ते रहिवाशांना हलवण्याची ही भूमिका होती पण आज आपण पाहतोय गेले दोन वर्ष आरेची जागा म्हणजे आम्ही जी आरे डेअरीची जागा आहे थी थी तो ती तिथे अक्वेरियम बांधायचं होतं ती बिल्डरनं विकायची आहे आणि ही देखील या घटनाबाह्य मिंदे सरकारला बिल्डरला विकायची आहे म्हणून तिथे हात लावलेला नाही डागबुझी झाली नाहीये तिकडचे स्थानिक जे आधीचे नगरसेवक होते जे घटनाबाह्य गद्दार आहेत ते देखील त्यांनी यावेळी काही कामं तिथे केली नाही महत्वाची गोष्ट हीच आहे आज तिथे नव्वद परिवार राहतात मी स्वतः जाऊन भेट देऊन आलेलो आहे वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील तिथे दाखवलं जातं की फंड अलॉट केलेला आहे पण तो फंड गेला कुठे हा प्रश्न तो भ्रष्टाचार आम्ही लोकांसमोर आणूच पण आमची मागणी ही राहील

खोटाटेपणा आता ते होर्डिंगवर आणत आहेत हा सगळा खोटाटेपणा गेले दोन वर्ष आम्ही पाहत आहोत महाराष्ट्राला अनेक आश्वासनं मिळाली मग अगदी दहंडी मंडळांना इन्शुरन्स पासून सगळं काही मिळणार ते आमचे रस्ते खड्डमुक्त होणार खड्डेमुक्त होणार वगैरे हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे आता निवडणूक हरणार आहेत म्हणून हे सगळं खोटाटेपणा सुरू आहे आणि तो सगळीकडे चालत राहतो बजेट पारित व्हायच्या आधीच असं होऊ शकतं का हा एक प्रश्न आहे नक्कीच व्हाईट पेपर म्हणजे त्यांच्या पेपरवर एक सुद्धा अक्षर नसणार आहे कोरा कागद देणार आहेत कारण तिथे कामं झाली आहेत आणि जी झाली असतील ती किती उधळपट्टीची झालेली आहेत त्यांनी सांगावं महत्वाची गोष्ट म्हणजे आज त्यांना मी सवाल विचारत आहे की मागच्या जानेवारी मध्ये दोन हजार चोवीसच्या जानेवारी मध्ये जेव्हा व्हायब्रंट गुजरात करत होतात तेव्हा तिथे सव्वीस लाख कोटी वगैरेचे ला जे काही एमओ का होते ते दाखवले ते खरं किती झालं माहीत नाही पण तिथेच महाराष्ट्राचा दहा लाख देऊन स्टॉल लावला मग इथे व्हायब्रंट महाराष्ट्र किंवा आपलं जे मॅग्नेटिक महाराष्ट्र ते का नाही केलं गेल्या दोन वर्षामध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र हा कार्यक्रम ह्या सरकारने का नाही घेतला आहे कारण सगळे उद्योग त्यांना गुजरातला पाठवायचे होते नक्कीच त्या हिंदुत्वामध्ये राम मंदिरात गळती कशी झाली हे देखील दाखवावं वाहून पहिल्याच पावसात आपण पाहिलं असेल या देशात तीन एअरपोर्ट यांची छत पडलेली आहेत पहिल्याच पावसात नॅशनल हायवे जे आतापर्यंत आम्हाला कौतुक करून सांगितलं जायचं सा की ते खातं खूप चांगलं चालतं एकदम सुरळीत चालणारं खातं आहे नॅशनल हायवे मुंबई गोवा असेल मुंबई अहमदाबाद असेल या दोन्ही याच्यावर भयानक खड्डे पडलेले आहेत दहिसरच्या अलीकडे पलीकडे पण टोल आपण भरतो पण आपण पाहिलं असेल परिस्थिती एकदम बेकार आहे एकंदर नॅशनल हायवे हे भ्रष्ट खातं दिसत आहे आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गोड गोड खूप ऐकत आलो त्या खात्याबद्दल पण एवढं भ्रष्ट खातं टोल घेतलं जातं आवडते कॉन्ट्रॅक्टरांना काम दिली जातात पण ते खातं खरोखर नीट चालत आहे की नाही हे भाजप सरकारने आम्हाला सांगायला पाहिजे तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहिलं असेल गुजरातमध्ये अनेक ठिकाणी रस्ते खचलेले आहेत दिल्ली आज पाण्याने भरले नाही हे केंद्र सरकारची जी जबाबदारी आहे रस्ते म्हणजे भाजपची जी जबाबदारी आहे ते कुठे पार पाडतात एक एक नॅशनल अरे तुम्ही धक्का नका देऊ तिथे काढा कोणी कोणी पब्स बार्स दिलेले आहेत काडा कोणाचे कोणाचे बंगले आहेत आणि त्या सगळ्या बंगल्यांवर कारवाई करा तेच आम्ही सांगतोय सगळ्यांचे बंगले कोणाचे कोणाचे काढा तिथे जगजाहिराती यादी करा आणि त्याच्यावर कारवाई करा परीक्षा घेण्यात येत होती मात्र तांत्रिक अडचणीमुळे आज परीक्षा रद्द करण्यात आली आता विद्यार्थी आहेत त्यांच्या परीक्षा आज घेण्यावर ठाम आहेत मला तुम्ही सांगा या देशामध्ये आत्ता हे सरकार केंद्रात बसल्यानंतर भाजपचं सरकार बसल्यानंतर एनडीए सरकार बसल्यानंतर आणि महाराष्ट्रात देखील एक एकतरी परीक्षा नीट झाली आहे का जार। जार। है जार। जार। है जार। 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 मंत्री ते, थे उद्योग चलते जगह दीक्षा भूमि हो या फिर बाणगंगा हो दोनों जगह आप देख रहे हो कॉन्ट्रैक्टर्स को जो काम मिला है कहीं अंडरग्राउंड का पार्किंग का काम है कहीं रिपेयर का काम चल रहा है लेकिन ये काम ठीक तरीके से चल रहा है क्या क्यों वहाँ के स्थानिक जो लोग हैं वो आंदोलन कर रहे हैं अगर दीक्षा भूमि की बात करें तो अंडरग्राउंड कार पार्क जो होता है काफी बार ऐसे होता है कि अंडरग्राउंड कार पार्क सिक्योरिटी सुरक्षा की वजह से जो महत्वपूर्ण दिवस होते हैं दिन होते हैं उस दिन बंद किए जाते हैं तो फिर इस कार पार्क का क्या महत्व है और दूसरी बात रही बाणगंगा की ये जो कॉन्ट्रैक्टर है उन्होंने कहा काम किए किसके लिए काम किए उसकी एक जरा जांच कीजिए आपको मुझे लगता है की पोलिटिकल अवेयरनेस हर एक की पार्टी का होना चाहिए और जो भी पॉलिटिक्स में आते हुए वो कम्स इन टू पॉलिटिक्स स्कूल स्टूडेंट्स इन सिविक्स आता ह्याच म्हणजे आपण हेच पाहिलं असेल नशिबानी तरी आता बहुमताचं सरकार नाहीये नाही तर खेळाडू दिसलेच नसते एकच चेहरा दिसला असता मला वाटतं हा पर्यटनचा विषय नाही हा कायदा सुविस्थेचा विषय आहे आणि गृहमंत्री नक्की करतात तरी काय हा प्रश्न आहे कालकडे मी पाहिला आत्ता एक व्हिडिओ कुठेतरी आलाय पुण्यामध्ये खोटे पोलीस म्हणून कोणीतरी रस्त्यावर फिरत होतं बंदूक घेऊन ती खरी होती की खोटी होती म्हणजे हे वर्ल्ड कप जिंकल्यानंतर हा विषय आहे ना महत्वाचा मला भेटायचं आहे त्यांना कारण हे कमी दाबाचं पाणी आमच्या वरळीत पण आहे सगळ्याच मतदारसंघात आहे कुठे ना कुठेतरी मुंबई महानगरपालिका जिथे आता लोकप्रतिनिधी नाही आहेत नगरसेवक नाही आहेत महापौर नाही आहेत ही सगळी खाती चालत आहेत नगरविकास मंत्री म्हणजे घटनाबाह्य गद्दार मुख्यमंत्र्यांच्या खात्यातून आता मुंबईवर एवढा राग का आहे की आमच्या रहिवाशांना पाणी मिळत नाही आपण पाहिलं असेल मार्च एप्रिल मे साधारणपणे गेले तीस पस्तीस वर्ष पाच टक्के दहा टक्के कट लावून कारण लोकसंख्या वाढत चाललेली आहे पण दबावाचं पाणी किंवा वापरायचं कसं पाणी हे या घटना बाहेर मुख्यमंत्र्यांना माहिती नाही त्यांच्या ते काय डीप क्लीनवर उधळपट्टी केली पाण्याची आता मुंबईला पाणी टांचाही जाणवत आहे दुसरा प्रश्न हाच राहील की जो आम्ही प्रकल्प सुरू केला होता डिसॅलिनेशनचा तो आतापर्यंत पूर्ण झाला असता आणि मुंबईत पाणी टंचाई झाली नसती त्या प्रकल्पाचं काय झालं